ओ वाव.
लोट लोट, जोरात लोट. व्हेरी.
या प्रोडक्टचे नाव काय?
कोणत्या कोणत्या प्रोडक्टचं?
या
मोबाईलचं नाव आहे वन प्लस.
वन प्लस.
Nord, Nord.
आम्ही काय घेतलं काय? OnePlus 11R, 11R घेतलं.
देवेश, देवेश.
ए, तुला जग फिरून दे. ए, तू जग फिरून दे. फिर, फिर.
काय चालू आहे? आमच्याकडे आलाय मुंबईचा पाहुणा आहे, मुंबईचा पाहुणा आमचा तनिष. सरनेम काय रे?
मापसेकर.
हा, तनिष मापसेकर. तर आणि हा आहे देवेशचा भाऊ. देवेशचा भाऊ आहे तो, भाऊ, ब्रदर्स. तर आता त्याला लागल्या सुट्ट्या मे महिन्याच्या, तर मस्त इथे त्या वॅकेशनसाठी आलाय तो, सुट्ट्या मनवासाठी, हॉलिडेज. आणि त्याचे कोकणचे बेस्ट हॉलिडेज असतात, आहे ना रे?
हा, बेस्ट बेस्ट.
कारण की इथे सगळेजण असतात. हां, मुंबईचं काय गाणं वगैरे येते का मुंबईच्या पाहुण्याला नवीन आमच्या यूट्यूब चॅनलसाठी? काही तुम्ही दोन चांगल्या गोष्टी सांगू शकता का मुंबईचे पाहुणे?
म्हणजे आम्हाला काय माहिती नाही.
हा.
काय बोल तुम्ही?
तुम्हाला मुंबईविषयी काही चांगली महत्त्वाची हे द्यायची असन जानकारी वगैरे.
मुंबई विषय? मुंबई विषय, मुंबई म्हणजे आपला जे आपले भारतातली दूर दूर इकडून येतात, आपल्या ऑफिसचे काम करतात पूर्ण इकडे आपले.
तुला मुंबईची लाईफस्टाईल आवडते की आमच्या कोकणातली?
मला कोकणातली लाईफस्टाईल आवडते, कारण इकडे सगळी बहीण असते आणि भाऊ असतात. आणि मला मुंबईची पण लाईफस्टाईल आवडते, कारण तिकडे आमचे मित्र पाहुणे असतात तिकडे आणि तिकडे खूप फिरण्यासारखे. आणि हा यातला महाराष्ट्रातली राजधानी मानले जातात दोन्ही मुंबई असं.
इकडे आली आहे नेहा. एक मस्ती पार्टनर अजून वाढलेला आहे. इकडे चालू आहे ढोल ताशे. वा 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 वा, बहुत बढिया, बहुत बढिया. आहा, श्रेयांचा डान्स. वा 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 वा, बहुत बढिया श्रेयांश. वा वा, श्रेयांचा डान्स एकदम भारी.
नेहा, तू पण डान्स कर श्रेयांसोबत. छान छान. नाचो रे नाचो. Three, start. आहा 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 आहा. अहा अहा अहा. वा वा वा, नाच. वा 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 वा, छान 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 छान. देव कर डान्स कर हा. इकडे आलाय मुंबईचं बँडवाले आणि डान्सर सुद्धा आलेले आहे आमच्या इकडे. वा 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 वा. मुंबईचे भजन मंडळी आलेली आहे, देवेश आणि तनिष. तर आता कोणतं गाणं सादर करणार, भजन सादर करणार आहे?
देवी भवानी आईचा लख पडला प्रकाश दिव्या.
गोंधळ आहे.
हा, गोंधळ.
चला, होऊ जाऊ द्या मग गोंधळ. 1 2 3 स्टार्ट. अरे शिव, खाली उतर रे भाई. आमची दुसरी भवानी चढली याच्यावर. <laughs> ए भवानी माता, खाली उतरा. ओ डायनो, डायनो, खाली उतर.
ओ भाई.
ते गोंधळ होणार आहे. डान्स करा आणि तुम्ही वाजवा गोंधळ. गाणं म्हणा, गाणं, भजन म्हण, भजन. हा, जोरात. आज गोंधळाला ये.
जा श्रेयांची मजा. त्यात बसला जाऊन. चल, त्या डब्यात काय आहे कॅम्पसच्या? काय आहे त्याच्यात? कुठे चालला तू? कुठे चालला? Where you go? Shreyu, पडशील हळू. बाबा कुठे गेले? बाबाने दिलं तुला ते कॅम्पसचा डब्बा? काय? Show me, show me the inside the डब्बा. Wow, it's a car. Wow. तू हे घेऊन अमरावतीला जाणार आहे का मग? असं अमरावतीला जाशील? ओके. कोणाला देशील मग अमरावतीला? आजीला? आजीला देशील अमरावतीला नेऊन? बरं, गिफ्ट, गिफ्ट आहे म्हणा आजीला, म्हणा आजीला गिफ्ट द्या. अमरावतीच्या आजीला. कोणत्या आजीला देतं? पाथर्डच्या आजीला देतं की अमरावतीच्या आजीला देतं श्रेयू? अमरावती. चाबी? कशाची चाबी? चाबी कशाला पाहिजे बेबी? अच्छा, गाडी चालू करतं. अरे, पडला. चालू आहे आमची गावाला जाण्याची धामधूम. आम्ही निघत आहे 18 तारखेला अमरावतीसाठी. तो त्याची आमची सगळी गडबड चालू आहे. हे आण, ते आण, व्हॉटेवर, अजून काय काय लागतं ते सगळं घेणं चालू आहे. मी पण थोडी मार्केटमध्ये जाऊन आली. आता नवीन गाडी घेतली तर थोडंसं म्हटलं एखादी <laughs> ट्रायल मारून घ्यावं, कसं चालते वगैरे. तर आज थोडी भीती वाटली मला गाडी चालवताना, म्हणजे भरपूर दिवसानं गाडी चालवत एवढे ट्रॅफिकमध्ये. आणि आज मंगळवार होते तर बाजार पण असतो, त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक असते. सो एकंदरीत मजा आली म्हणा, पण डिक्की पण उघडत नव्हती आज माझ्याकडून. हा, लय प्रयत्न केले डिक्की उघडायचे, कारण की मी कधी ट्रायच नाही केलं डिक्की कशी उघडायची म्हणून. मला हितेशने व्हिडिओ कॉलसुद्धा केला की अशी उघड, तशी उघड, पण काही ते जमलं नाही. घरी आली, मग हितेशने मला शिकवलं की अशी अशी डिक्की उघडायची. माझ्या गाडीची डिक्की मागच्या बॅक साईडनंच त्याची लॉकर की आहे, त्याच्यामुळे ती तशी उघडते. या गाडीची थोडीशी वेगळी पद्धत आहे ॲक्सेसची, त्याच्यामुळे हे थोडं मला जमलं नाही. आता जमलं, असं झालं ते. इकडे श्रेयांचं खेळणं चालू आहे. माझा स्वयंपाक वगैरे झाला. आता हितेशची वाट बघते, थोडे बाहेर गेले ते. तर हितेश आले, त्याच्यानंतर आम्ही मस्त जेवण करूया, कारण की मस्त बरबटीच्या शेंगाची भाजी करून ठेवली आणि चपात्या करून ठेवल्या. सकाळी कसं हितेश जेवायला येणार नव्हते, त्याच्यामुळे मी मस्त पराठे केले. आणि मग अचानकच 1-1:30 वाजता महाराज प्रकटले आणि म्हणायला लागले, स्वयंपाक नाही केला का, भूक लागली. म्हटलं, "हा, हे तर जेवायला जाणार होते बाहेर, यांचं काय झालं?" सो मग ते पराठे होते शिल्लक, तेवढं तरी बरं, देव बरं. मग ते जेवले आणि परत ऑफिसला गेले.
सो असं झालं. आणि उद्या हितेशचं जे आहे ऑफिसचं अकाउंट जोडायचं काम आहे, त्याच्यामुळे उद्या फुल डे बिझी आहे. सो आज मी थोडी मार्केटला वगैरे जाऊन आली आणि हितेश पण थोडे काम करून आले मार्केटमधून, काय काय त्यांना घ्यायचं, चप्पल वगैरे. छान कॅम्पसची चप्पल आणली हितेशनी आणि त्याचा डब्बा श्रेयांशनी खेळायला घेतला. बाबा बाबा करू राहिला. ते बाबा आले. हाय कर बाबाला. हाय बाबा. बाबाला काय आणलं? बाबानं पहा, आमचा आज दिवस उगवला. म्हणजे आता किती दिवस झाले हो हळदी कुंकाला आपल्याला? 2-3 महिने तरी झाले. आणि आता आमचे फोटोज आलेले आहे फायनली, जे आम्ही हळदी कुंकाला काढलेले होते नवरा बायकोचे सुंदर सुंदर फोटो. तर ते आज आमचे फोटो आलेले आहे. मी बसलो आता इकडे जेवायला. श्रेयांश इकडे खेळत आहे. ते तुझी चपाती कुठे आहे रे, तुला दिलेली? वेअर your चपाती? एक रोबोट आलेला आहे. हे पहा रोबोट, पा रोबोटचे कपडे पहा तुम्ही, डब्याचे कपडे आहे. वाव, हा रोबोट आहे आमचा, बेबी रोबोट. रोबोटचे कपडे आहे ते. अरे अरे, छान छान. अन्यन अन्यन कशाला अन्यन अन्यन चल म्हणते बा. अन्यन अंजन काय अन्यन तुझ्या छान. हे पा, श्रेयू आता मस्त रोबोटचे कपडे घालत आहे पा. <laughs> रोबो से रोबो से रोबो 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 से स्पायडरमॅन कर बरं, Spiderman Spiderman. Hi baby, where are you go? This is your costume. तुझा कॉस्ट्युम आहे हा. अरे छान आहे रे कॉस्ट्युम, श्रेयूचा कॉस्ट्युम आहे हा. वन क्लिक, वन क्लिक. इधर देखो, इधर देखो साहेब, सर जी, सर जी, इधर देखो सर जी, सर जी, इधर देखो, इधर देखो, फोटो खींचनी है आपकी. सेलिब्रिटी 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 आहे आमच्या. बॅग पॅक करते, कारण की उद्याचाच दिवस आहे. उद्या श्रीरामनवमी आहे, तर उद्याचा असंच दिवस जाणार. नैवेद्य करा, हे करा, अमकं करा, डमकं करा. त्याच्यामुळे आता थोडीशी बॅग पॅक करते आणि मग राहिली सुईली उद्या संध्याकाळी करते. चला.